नमस्कार. shrigajananmaharaj sansthan shegav श्रींच्या भक्तांना नम्र सूचना. संस्थानाचे एकूण 6 भक्तनिवासमध्ये निवास व्यवस्था आहे. सुविधायुक्त खोल्यांकरिता खालील नंबरवर संपर्क करा. संस्थानाच्या निवास व्यवस्थेबाबत अपप्रचारास बळी पडू नका. मंदिर परिसरातील 2 भक्तनिवास, एकूण खोल्या 160. चौकशीसाठी मोबाईल नंबर दिले आहेत आणि ते 24 तासांकरता आहे. निधी आहे 110 रुपये, 175 रुपये. 2. भक्तनिवास हत्तीखाना, एकूण खोल्या 440. चौकशीकरता मोबाईल नंबर दिले आहेत. निधी आहे 125, 175, 300, 400, 600, 900 रुपये आणि 24 तासांकरिता. 3. आनंद सागर विसावा भक्तनिवास क्रमांक 1, एकूण खोल्या 150. निधी 150, 200, 250, 300. आनंदनगर विसावा भक्तनिवास क्रमांक 2, एकूण 36 हॉल, प्रति बेड 25 रुपये. 4. आनंद विहार या नवीन संकुलात इंटिरियर डेकोरेशनसह आरामदायी सुसज्ज 3, 4, 6 बेडच्या एकूण 300 खोल्या. निधी 600, 750, 900, 24 तासांकरता आणि त्यासाठी खाली नंबर दिले आहेत. स्वतःचे वाहन नसल्यास वाहनाची व्यवस्था, स्वतःचे वाहन असल्यास फोनवर संपर्क साधून सरळ तेथेच जावे. फोनवरून खोलीचे आरक्षण होणार नाही. गर्दीच्या वेळेस खोल्या भरल्यानंतर पर्यायी निवास व्यवस्था संस्थानाचे इमारतीमध्ये, आश्रमशाळा व कॉन्व्हेंट बिल्डिंगमध्ये 5000 बेडची पर्यायी निवास व्यवस्था केलेली आहे. चौकशीकरिता मोबाईल नंबर दिला आहे. निधी आहे प्रति बेड 25 प्रमाणे. वरील सर्व ठिकाणी भरपूर पाणी तसेच गरम पाणी, वीज पुरवठा, चहा, नाश्ता, carparking व भोजनाची व्यवस्था. टीप: कृपया आपण शेगावी येणाऱ्या भक्तांना वरील सुविधेबद्दल कल्पना देत राहावी. संस्थानाच्या सेवेस प्राधान्य द्यावे. ही माहिती उपयुक्त वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. श्री gajanan maharaj की जय.